आज आम्ही तुम्हाला अशा एका कॅप्टनबद्दल सांगणार आहोत, ज्याने 2023मध्ये टेस्ट मॅचमध्ये कॅप्टन्सी करताना एकही टेस्ट मॅच गमावली नाही. प्रत्येक कॅप्टन आपल्या कारकिर्दीत कॅप्टन असताना काही ना काही सामने नक्कीच हरतो, पण आज आम्ही तुम्हाला अशा एका कॅप्टनबद्दल सांगणार आहोत, ज्याने आपल्या कसोटी कारकिर्दीत कॅप्टन असताना एकही सामना गमावला नाही. त्याने आपल्या कॅप्टन्सीमध्ये भारतासारख्या बलाढ्य संघालाही पराभूत केले आहे. आम्ही बोलत आहोत दक्षिण आफ्रिकेचा कॅप्टन टेम्बा बमुआबद्दल, ज्याने आपल्या नेतृत्वाखाली दक्षिण आफ्रिकेला सर्व सामने जिंकून दिले आहेत. टेम्बा बमुआने 28 फेब्रुवारी 2023 रोजी प्रथम कसोटी सामन्याचे नेतृत्व केले. बमुआने वेस्ट इंडिज विरुद्ध प्रथमच कॅप्टन्सी पद भूषवले. दोन सामन्याच्या कसोटी मालिकेत बमुआने दोन्ही सामने जिंकले, मात्र पहिल्या कसोटीत तो फलंदाजीत फ्लॉप ठरला. पहिल्या कसोटीच्या पहिल्या डावात 0 धावा आणि दुसऱ्या डावात 0 धावा झाल्या. दुसऱ्या कसोटीत त्याने मात्र गोलंदाजांचा बँड वाजवला. त्याने पहिल्या डावात 28 तर दुसऱ्या डावात 172 धावा केल्या. बमुआने आतापर्यंत 9 सामन्यात दक्षिण आफ्रिकेचे नेतृत्व केले आहे. या कालावधीत त्याने 9 पैकी 8 सामने जिंकले आहेत, तर एक सामना अनिर्णित राहिला आहे. टेम्बा बमुआच्या नेतृत्वाखाली दक्षिण आफ्रिकेच्या संघानं ICC world taste चॅम्पियनशिपची फायनल गाठली. गत चॅम्पियन ऑस्ट्रेलियाविरुद्ध ते पहिली वहिली ICC trophy जिंकण्याचं स्वप्न उरी बाळगून लॉर्ड्सच्या मैदानावर उतरतील. 11 जूनला क्रिकेटची पंढरी समजल्या जाणाऱ्या लॉर्ड्सच्या मैदानावर रंगणारी ही लढत टेम्बा बमुआसाठी खास ठरेल. एकही कसोटी सामना न गमावता टेस्टमध्ये कॅप्टन्सीतील बेस्ट वर्ल्ड रेकॉर्ड सेट करण्याची त्याला चांगलीच संधी आहे.